नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कालबद्ध पदोन्नती याचा GR निघाला म्हणजे ही योजना आपल्याला सुरू झाली, तर या कालबद्ध पदोन्नतीचा अर्ज आपण आपल्या कार्यालयाकडे दिला पाहिजे. तर हा अर्ज देत असताना हा अर्ज कसा लिहायचा हे आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा मित्रांनो, विनंती अर्ज प्रति. मग हा अर्ज कोणाला द्यायचा, तर माननीय अध्यक्ष किंवा सचिव, तुमच्या संस्थेचे जे अध्यक्ष असतील किंवा सचिव असतील, ज्यांच्याकडे तुम्ही नेहमी नियुक्ती संदर्भानं अर्ज देता, असं त्या ठिकाणी लिहायचं आहे. आणि खाली लिहायचं आहे मित्रांनो तुमच्या संस्थेचं नाव. त्यानंतर काय येईल तर मार्फत, आपला अर्ज हा आदरणीय मुख्याध्यापक यांच्या मार्फतच गेला पाहिजे, म्हणून मग पुढे लिहा तुम्ही तुमच्या अर्जामध्ये मार्फत मुख्याध्यापक प्राचार्य व त्याखाली आपल्या तुमचं जर माध्यमिक शाळा असेल माध्यमिक शाळेचं नाव किंवा तुमचं ज्युनियर कॉलेज असेल तर ज्युनियर कॉलेजचं नाव या ठिकाणी तुम्हाला लिहावं लागणार आहे. बघा मित्रांनो, या टाईपमध्ये अर्ज तुम्हाला लिहायचा आहे. हा एक नमुना मी या ठिकाणी देत आहे. पुढील अर्ज पाहण्यापूर्वी जर मित्रांनो आपण चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बघूया आता पुढील मुद्दे अर्जातील. मग काय येईल तर मित्रांनो विषय. विषय काय, सेवेच्या 24 वर्षानंतर मिळणारी आश्वासित प्रगती योजना कंसात लिहाचे कालबद्ध पदोन्नती मंजूर करणे बाबत. हा राहील मित्रांनो आपल्या अर्जाचा विषय. मग हा अर्ज लिहित असताना त्या पुढील टप्पा आपण बघूयात या ठिकाणी की या अर्जाचा संदर्भ असणार आहे आपला जो शासन निर्णय आलेला आहे वेतन 2019 प्रकरण क्रमांक 48 TNT 3 दिनांक 14 मार्च 2024चा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा संदर्भ आपण या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. पुढे माननीय महोदय महोदया, तुमचे जे असेल त्या पद्धतीने बघा. मग आता अर्जामध्ये उपरोक्त विषयानुसार मी अर्जदार सेवेशी विनंती अर्ज सादर करतो की मी आपल्या संस्थेच्या, आता संस्थेच्या अनेक शाळा असल्यास त्यामध्ये शाळेचं नाव नोंदवणं आवश्यक आहे. मी आपल्या संस्थेच्या श्री जे तुमच्या हायस्कूलचं नाव असणार आहे ते भरा. या विद्यालयात किंवा कनिष्ठ महाविद्यालयात दिनांक इथे तुम्ही तुमची सर्वप्रथम नेमणूक दिनांक भरायची या दिनांकाच्या ठिकाणी दिनांकपासून. मग आता तुम्ही कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, शिपाई ज्या पदावर कार्यरत असाल त्या पदाचं नाव आपल्याला लिहायचं आहे की मी दिनांकपासून या या पदावर कार्यरत आहे. मला सेवेच्या 12 वर्षानंतर दिनांक रोजी, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला पहिली कालबद्ध पदोन्नती मिळाली सेवेच्या 12 वर्षानंतर, ती दिनांक तुम्ही या ठिकाणी टाका. त्या मग काय होईल की 12 वर्षानंतर दिनांक रोजी पहिली कालबद्ध पदोन्नती मिळालेली आहे व सलग त्याच वेतन श्रेणीत मला दिनांक, आता ही तारीख भरत असताना तुम्हाला ज्या तारखेला 24 वर्ष पूर्ण होत आहेत ती तारीख तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे की मला दिनांक रोजी त्याच पदावर सेवेची 24 वर्ष पूर्ण होत आहेत. बघा मित्रांनो, हा होता आपला मायना या ठिकाणी झालेला आहे.
याच टाईपमध्ये तुम्ही अर्ज तयार करायचा आहे. मग पुढील पहा काय येईल त्यात. करिता मला संदर्भीय शासन निर्णयानुसार दिनांक 1-1-2024. बघा 1-1-24 का, तर मित्रांनो GRमध्ये स्पष्ट केलेलं आहे की ही योजना पूर्वलक्षी प्रभावानं लागू होणार नाही, परंतु 1-1-24 पासून किंवा या पुढील दिनांकास आपणास ही लागू होणार आहे. त्यामुळं 1-1-24 किंवा तुम्हाला ज्या दिनांकाला 24 वर्ष पूर्ण होतील या पुढील तो दिनांक तुम्ही त्या ठिकाणी नमूद करायचा आहे की करिता मला शासन निर्णयानुसार दिनांक रोजी पासून कालबद्ध पदोन्नती मंजूर करावी ही विनंती करिता सेवेशी अर्ज सादर. हा होता मित्रांनो आपला अर्ज. मग आता तुम्ही पुढे काय लिहाल, तर पुढे लिहायचं आहे मित्रांनो आपल्याला स्थळ, आपला विश्वासू, दिनांक, ज्या दिनांकाला तुम्ही अर्ज करणार त्याखाली आपला विश्वासू खाली आपलं नाव लिहा, त्या ठिकाणी आपलं पद लिहा आणि सहपत्रामध्ये असणार आहेत गोपनीय अहवाल. गोपनीय अहवालसुद्धा तयार नसतील तर आपल्याला तयार करायला लागणार आहेत. हे गोपनीय अहवालसुद्धा या ठरावाच्या अर्जासोबत आवश्यक आहेत. गोपनीय अहवाल कसा लिहायचा, त्याचा नमुना कसा असणार आहे हे मी पुढील व्हिडिओमध्ये याची माहिती तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आज पाहिला आपण हा विनंती अर्ज. धन्यवाद.